मंडळी, सुसंस्कृत राजकारण मागे पडून आता रक्तरंजित राजकारणाला सुरुवात झाल्याचं भयंकर चित्र सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा आखाडा तापल्यापासून राज्यात अक्षरशः खुनांची मालिका सुरू झाली की काय असं वाटायला लागलंय. रायगडच्या खोपोली येथील शिंदे गटाचे माजी नगरसेवक मंगेश काळोखे, श्रीरामपूरमधील काँग्रेसचे बंटी जहागीरदार आणि सोलापूरमधील मनसे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे या तीन हत्याकांडानंतर आणखी एका हत्येनं महाराष्ट्र हादरला. अकोला जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा प्रदेश उपाध्यक्ष hidayat patel यांची चाकू हल्ला करत निर्घृण हत्या करण्यात आली आहे. 7 जानेवारीच्या सकाळी अकोल्यातील ओझोन हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यापूर्वी 6 जानेवारीच्या दुपारी ते आपल्या अकोट तालुक्यातील मोहळा या गावातील मशिदीत धार्मिक ग्रंथाचं वाचन करत होते. या दरम्यान पाठीमागून अचानक आलेल्या उबेद उर्फ कालू पटेल यानं hidayat patel यांच्या अंगावर चाकून सपासप वार केले. त्यानंतर रक्तबंबाळ अवस्थेत मशिदीच्या बाहेर पडलेल्या hidayat patel यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात ते गल्लीत जमलेल्या व्यक्तींना पाणी मागताना दिसतात. नंतर काही जण त्यांना त्याच गंभीर जखमी अवस्थेत मोटारसायकलवर बसून नेताना दिसतात. दरम्यान हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते, पण अधिकच्या रक्तस्रावामुळे त्यांची प्रकृती खालावली आणि बुधवारी सकाळी त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे मोहोळ गावासह अकोट तालुक्यात तणाव वाढला असून या प्रकरणी अकोट ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपी उबेद पटेलसह 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे FIR मध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि काँग्रेसच्या 2 नेत्यांचा सुद्धा समावेश आहे. पण ते नेते कोण आहेत, तसंच hidayat patel यांची पार्श्वभूमी काय आहे, त्यांच्या हत्येचं नेमकं कारण काय, काकांना संपवल्याच्या रागातून आता पुतण्यानं बदला घेतला असं का बोललं जात आहे, त्याचीच इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, 67 वर्षीय हिदायत उल्ला बरकत उल्ला पटेल हे अकोला जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष होते. सध्या ते काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष असल्याचं देखील बोललं जात आहे. अकोल्यातील काँग्रेसचा मोठा मुस्लिम चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात त्यांचं चांगलं वर्चस्व राहिलंय. मागील 25 वर्षांपासून ते जिल्हा सहकारी बँकेचे संचालक असल्याचंही सांगण्यात येत आहे. याशिवाय अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि सध्या संचालक होते. तसेच अकोट तालुका सहकारी खरेदी विक्री संघाचे देखील ते अध्यक्ष होते. 2014 आणि 19 मध्ये त्यांनी काँग्रेसकडून अकोला लोकसभेची निवडणूक लढवली होती, ज्यात त्यांनी अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली होती. दुसरीकडे आता याच hidayat patel यांची अतिशय निर्घृण पद्धतीनं हत्या झाल्यानं अकोला जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. hidayat patel यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्यानंतर या प्रकरणी फतेह अली खान पटेल यांनी अकोट ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यात सांगितल्याप्रमाणे hidayat patel हे मशिदीतून रक्तबंबाळ अवस्थेत घराकडे येत असताना दिसले. त्यांना काय झालं असं विचारलं असता त्यांनी सांगितलं की मशिदीत धार्मिक ग्रंथ वाचत असताना पाठीमागून आलेल्या उबेद पटेलनं अचानक जीवघेणा हल्ला चढवला.
त्यानं धारदार चाकूच्या सहाय्यानं गालावर, पोटावर, पाठीवर, छातीवर आणि गुप्तांगावर वार केले. तसंच उबेद पटेल यांना हल्ला करताना काही नेत्यांची देखील नावं घेतली. अकोट येथील बदरुज्जमा आदिल, राजू बोचे आणि संजय बोडखे यांनी उबेद पटेलला hidayat patel यांना मारण्यास सांगितलं. याशिवाय मोहाळ गावातील फाजिल आसिफ खान आणि फारुख आसिफ खा या दोघांनी उबेद पटेल याला तुला आम्ही सोडून घेऊ असं संरक्षण करू असं आश्वासन दिलं. दरम्यान गंभीर जखमी अवस्थेतील hidayat patel यांना आधी अकोटमधील लोखंडे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, पण परिस्थिती पाहून नंतर त्यांना धांडे हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअरमध्ये हलवण्यात आलं. त्या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार केल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्यानं hidayat patel यांना Akola येथील ओझोन हॉस्पिटलमध्ये भरती केलं, पण बुधवारी सकाळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. दुसरीकडे अकोट ग्रामीण पोलीस ठाण्यात देखील hidayat patel यांच्या समर्थकांचा मोठा जमा जमला होता. आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात येत होती. त्या दृष्टीनं पोलिसांनी अकोट तालुक्यासह मोहाळा गावात देखील कडक बंदोबस्त तैनात केलाय. तर दुसरीकडे जीवघेणा चाकू हल्ला करून फरार झालेल्या आरोपी उबेद पटेलला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मंगळवारी रात्री पणज येथून अटक केली. पण या प्रकरणातील FIR मध्ये संशयित म्हणून काही राजकीय नेत्यांची नावं आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. त्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बदरुज्जमा मोहम्मद आदिल, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष संजय बोडखे आणि काँग्रेस पक्षाचेच दुसरे नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती राजू बोचे यांच्या नावांचा समावेश आहे. याशिवाय फाजिल आसिफ खा आणि फारुख आसिफ खा यांचीही नावं आहेत. या सहाही आरोपींवर सुरुवातीला हल्ला आणि कट रचल्याप्रकरणी BNS कलम 3 उपकलम 5 कलम 119 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पण आता त्यात खुनाचे कलम वाढवण्यात येणार असल्याची माहिती मिळते. पण आरोपी उबेद पटेलनं hidayat patel यांची हत्या का केली या पाठीमागे एक धक्कादायक कारण सांगितलं जात आहे. ते कारण म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर घडलेली एक भयंकर घटना. या निवडणुकीत Akola मतदारसंघातून काँग्रेसचे hidayat patel तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले होते, तर भाजपचे अनुप धोत्रे हे खासदार बनले होते. त्यानंतर 24 मे 2019 मध्ये मोहाळा येथे भाजप अल्पसंख्याक सेलचे पदाधिकारी मतीन खा शेर खा पटेल यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला, ज्यात त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात त्यावेळी मुमताज खा यांच्या फिर्यादीवरून hidayat patel यांच्यासह 10 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल आहे. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, पण या प्रकरणातील मतीन पटेल हे आरोपी उबेद पटेलचे चुलते होते. त्यामुळे काकाच्या हत्येचा बदला म्हणून hidayat patel यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची चर्चा आता रंगली आहे. पण नक्की याच बदल्याच्या भावनेतून ही घटना घडली आहे की मग यासाठी आणखी काही राजकीय वाद कारणीभूत आहे, याचा बारीक तपास सध्या पोलिसांकडून केला जातोय. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक हे स्वतः या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत असून स्थानिक गुन्हे शाखा तसेच अकोट शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी या घटनेतील अटक केलेल्या आरोपीची कसून चौकशी करतात.
त्यामुळे FIR मध्ये दाखल केलेल्या व्यक्तींचा देखील या प्रकरणात सहभाग आहे का ते देखील आता समोर येणार आहे. पण त्यापूर्वी त्यांना अटक केली जाते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बाकी महाराष्ट्रातील अशा या रक्तरंजित राजकारणानं UP बिहारलाही मागे सोडल्याचं बोललं जात आहे. यासाठी नक्की जबाबदार कोण, यावरची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.